नमस्कार मराठी मंडळी, श्रीकांत शिंदेंच्या भाषणाने एकनाथ शिंदेंना अश्रू अनावर, पिता पुत्रासह शिवसैनिकांनाही अश्रू अनावर. नेमकं काय घडलंय याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवसेनेच्या राज्यव्यापी महाअधिवेशनाला सुरुवात झाली आहे. यावेळी अनेक नेत्यांनी आपली भाषणे केली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या भाषणामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. धर्मवीर आनंद दिघेंनी वयाच्या 16व्या 17व्या वर्षी एकनाथ शिंदेंना शाखा प्रमुख केलं. शाखा प्रमुख झाल्यापासून एकनाथ शिंदेंनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. तसेच कोणतीही घटना घडली की सगळ्यात आधी धावून जाणारा कोणी शिवसैनिक असेल तर ते एकनाथ शिंदे हे आहेत, असंही श्रीकांत शिंदे यावेळी म्हणालेत. जेव्हा कधी मी कार्यक्रमाला जातो तेव्हा मला विचारतात की वडील एकनाथ शिंदेंसोबत आठवण सांगा, पण मला ती सांगता येत नाही, कारण ते आम्हाला वेळ देऊ शकले नाहीत, असं म्हणत श्रीकांत शिंदेंना अश्रू अनावर झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या डोळ्यातही पाणी आले. शिंदे पिता पुत्रांसह उपस्थित असणारा शिवसैनिकही भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.